आपण बातमीपत्राची सुरुवात करतोय ती बुलढाण्याच्या बातमीनी. बुलढाण्यामध्ये वझर गावात दोन गटामध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालं. महापुरुषांचे पुतळे उभारण्यावरून हा वाद निर्माण झालाय. बुलढाण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुतळे उभारण्याच्यासाठी दोन स्वतंत्र गट सक्रिय होते. यापैकी बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज यांचे पुतळे नियमानुसार न लावले गेल्यास ते हटवण्याची कारवाई केली जाते. हे लक्षात आणून दिल्याच्या नंतर संबंधित गावामध्ये बाबासाहेबांचा लावलेला पुतळा हटवा, अन्यथा महाराजांचा पुतळा लावा असा आग्रह करण्यात आला. त्यामुळे या गावात तणाव निर्माण झाला. निर्माण झालेल्या तणावाचं पर्यवसान दगडफेकीमध्ये झालं. दगडफेक झाल्याची दृश्य आपल्या टीव्ही स्क्रीनवर आपल्याला पाहता येतील. महाराजांचा पुतळा का लावू दिला गेला नाही म्हणून हा वाद निर्माण झालेला आहे अशी माहिती आमच्या प्रतिनिधीनं दिली आहे. दरम्यान बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या आसपास दगड पडल्याचं दिसताच गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे समर्थक सक्रिय झाले आणि त्यांनी तीव्र भूमिका घेतली. आमचे सहकारी प्रफुल्ल कंदारे या निमित्तानं जोडले आहेत. प्रफुल्ल, आता वातावरण निवळतंय का आणि उद्या गावात निवडणूक आहे, या निवडणुकीच्या दृष्टीनं या घटना घडवून आणल्या जात आहेत का?
प्रसाद सर, नक्कीच हे प्रकरण साधं नाही आहे, कारण की गेल्या काही दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्याचा आता हिवरखेड नंतर आता हा वझरपर्यंत हा वाद गेला. आणखी बऱ्याच गावामध्ये परस्पर रात्री दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे जे आहे शासकीय जागेमध्ये आणून ठेवले जातात. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा देखील त्या ठिकाणी आणून ठेवला जातो. एकच अट्टहास जो आहे या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये ग्रामस्थांकडून केला जात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कुठेही पुतळा पुतळा जर का उभारायचा झाला तर त्यासाठी रीतसर प्रशासनाची परवानगी घ्यावी लागते, त्यानंतर परवानगी जर मिळाली तर तो पुतळा बसवता येतो. मात्र एकदा का अशा पद्धतीने पुतळा बसवला तर प्रशासन जन संताप उसळू नये यासाठी तो पुतळा सहसा ताब्यात घेत नाही. मात्र गेल्या काही दिवसापासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे संपूर्ण सत्र सुरू असताना पोलिसांकडून अशी रोख भूमिका घेतली जाते, पुतळा उभारला दिला जातो, मात्र त्यानंतर तातडीने पुतळा ताब्यात देखील घेतला जातो.
ठीक आहे
वझर गावात नेमकं हेच घडलं. वझर गावामध्ये काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे ग्रामपंचायतच्या जागेमध्ये लावला, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील पुतळा त्या ठिकाणी लावला. प्रशासनानं तातडीने दखल घेत दोन्ही पुतळे हटवले आणि आज या ठिकाणी ग्रामसभा होती आणि ग्रामसभेदरम्यान अचानक या ठिकाणी वाद जो आहे दोन गटामध्ये उफाळून आला आणि दगडफेक देखील झालाय.
ठीक आहे मग आणखीन एक प्रश्न पटकन प्रफुल्ल, आपल्याला या बातमीतला एक वेगवान तपशील समोर आणणं गरजेचं आहे. आहात की छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे हटवले गेले होते, पण मग दृश्यामध्ये आत्ता आपण दाखवतो आहोत त्यात बाबासाहेबांचा पुतळा दिसतोय आणि आजूबाजूला काही दगड पडलेले दिसत आहेत, याचा अर्थ काय समजायचा?
अ, गावामध्ये आधीच बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो आहे त्या ठिकाणी आहे आणि ग्रामपंचायतीची इतर ठिकाणी जागा होती देवीच्या मंदिरासमोर, त्या ठिकाणी हा छत्रपती शिवरायांचा पुतळा जो आहे तो उभारला गेला होता. त्यानंतर बाबासाहेबांचा देखील पुतळा या ठिकाणी उभारला जावा असं संपूर्ण प्रकरण जे आहे आज ग्रामसभेमध्ये निकाली निघणार होतं. मात्र ग्रामसभेचं प्रकरण निकाली निघण्यापूर्वीच दोन्ही गट आमने सामने झाले. अ, राडा या गावामध्ये झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. पोलिसांनी वेळीच या संपूर्ण प्रकरणामध्ये दखल घेतली, तातडीनं संपूर्ण जमाव जो आहे तो, अ, आटोक्यात घेतला आणि सध्या पोलीस संपूर्ण प्रकरणावर लक्ष ठेवून आहेत.
ठीक आहे, धन्यवाद या संपूर्ण तपशिलाच्यासाठी.
इकडे वा, त्याने छिनालच्याने गोटे फेकले आपल्या इकडे. त्याच्या मायले बाबासाहेबांची विटंबना केली छिनालच्या ना, त्याच्या मायले.